सगळ्यांचा आवाज येत नाही अजून पाठीमागे. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? रामकृष्ण हरी!
वाजवा तुतारी!
रामकृष्ण हरी!
वाजवा तुतारी!
ही तुतारी संसदेमध्ये आपल्याला पाठवायची आहे. याचं कारण असं, तुमच्या आमच्या ज्वलंत प्रश्नावर लोकसभेत बोलणारा खासदार, प्रश्न मांडणारा खासदार आपल्याला हवाय. आपला उमेदवार अतिशय स्वच्छ चारित्र्याचा आहे. आपला उमेदवार उच्च शिक्षित आहे. आपल्या उमेदवारावर कुठल्याही प्रकारचे आरोप नाहीत. आपला उमेदवार लढवय्या आहे. समोरचे लोक म्हणतात, विशेषतः अजितदादा मित्रमंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार म्हणतात की महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे एक नट आहेत, नट. अजितदादा, 2019ला तुम्हाला अमोल कोल्हे कळले नव्हते का? 2019ला हेच अमोल कोल्हे होते दादा. आणि जे आढळराव पाटील तुम्हाला म्हणत होते अजित पवारांनी माझ्या विरुद्ध उभं राहून दाखवावं, त्या अजितदादांच्यावर काय वेळ आली, त्या आढळरावांचा प्रचार करायची पाळी आली हो. याच्यासारखी शोकांतिका दुसरी कुठली असू शकत नाही. मला तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही कोण कोण वल्लभ शेठ बेनकेला ओळखत होता? वल्लभ शेठ बेनकेंना ओळखणारे कोण कोण आहेत? हात वर करा. मला तुम्हाला पुन्हा प्रश्न विचारायचा आहे, आजच्या घडीला जर स्वर्गीय वल्लभ शेठ बेनके हयात असते आणि ते तालुक्याचे आमदार असते तर ते पवार साहेबांच्या बाजूने गेले असते की गद्दारी केली असती? कोणाच्या बाजूने राहिले असते? हे अतुल शेठला का बरं कळलं नसेल? अतुल शेठला आदरणीय पवार साहेबांचे विचार कळलेच नाही. तो अतुल शेठचं कुठं मांडता? ज्या अजितदादांना पवार साहेबांनी सगळं दिलं, 4 वेळा उपमुख्यमंत्री पद दिलं, आयुष्यभर पालकमंत्री ठेवलं, सगळी पक्षाची यंत्रणा हातात दिली, तिकीट वाटपायला त्यांच्या हातात दिलं, त्या अजितदादाला राष्ट्रवादीचे पवार साहेब कळले नाहीत, पवार साहेबांच्या नातवांना कळले हो. रोहित दादांना कळले, युगेंद्र पवारांना कळले, पण अजितदादाला कळले नाहीत. अजितदादा म्हणतात, साहेब तुम्ही रिटायर व्हा, माझ्या हातात कारभार द्या. मग इतक्या वर्ष कोणाच्या हातात होता? लोक म्हणायची अजितदादा म्हणजे पवार साहेब, पवार साहेब म्हणजे अजितदादा. पालकमंत्री व्हायला अजितदादाला रुसावं लागत होतं का पहिलं? आता महाविकास आघाडी सोडली, तिकडे गेले, कसं बस तिकडे अर्ध उपमुख्यमंत्री झाले.
अर्धे उपमुख्यमंत्री झाल्या पुण्याच्या पालकमंत्र्याचा तिढा महिनाभर सुटत नव्हता, रुसून बसले, not reachable झाले. या पत्रकारांनी बातम्या दिल्या, अजित दादा not reachable. त्यांना काय मिळवायचं असलं की ते not reachable होतात. आणि दिल्लीला गेले, तिकडे हातापाय पडले आणि मग इकडे पालकमंत्री झाले. ही वेळ अजितदादावर आली. आपल्याकडचे अजितदादा असे नव्हते हो. आपल्याकडचे अजितदादा लढणारे होते, बोलत होते, पवार साहेबांच्या जीवावर कुणावरही तोंड टाकत होते. अजितदादा तुम्ही म्हणता मी विकासासाठी तिकडे गेलो, नाही असू द्या, आम्ही आपला सुसंस्कृत, आम्ही यशवंतराव चव्हाणांना मानणारी माणसं आहेत, आदरणीय शिवशाहू फुले आंबेडकरांना माणसाने आम्हाला पवार साहेबांनी सुसंस्कृतपणा शिकवलाय. त्यांनी जरी आपलं सगळं सोडून दिलं तरी आम्ही सोडणार नाही. अजितदादा सिनियर आहेत, अजितदादा 65 वर्षाचे ज्येष्ठ नागरिक आहेत बरं का, त्यांना एसटीचा पास मिळू शकतो अर्धा. आणि हे ज्येष्ठ नागरिक असलेले अजितदादा काय म्हणतात, पवार साहेब तुम्ही रिटायर व्हा आणि 74 वर्षाच्या मोदींना पंतप्रधान करायचंय. आणि रोहित दादाला म्हणतात बच्चे आहे, म्हणजे 37 वर्षाचा रोहित दादा चालत नाही, पवार साहेब चालत नाहीत, 74 वर्षाचे मोदी चालतात, स्वतः ज्येष्ठ नागरिक आहेत 65 वर्षाचे. याला कोणता विचार म्हणायचा, काय लॉजिक आहे याला? हे म्हणतात आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांचे, यशवंतराव चव्हाणांचे. माझा जाहीर सवाल आहे पत्रकार मंडळींना, माझा विनम्र विनंती आहे, माझा विचार अजितदादांना कळवा तुमच्या माध्यमातून. अजितदादा हातात कागद न घेता यशवंतराव चव्हाणांच्या 5 मिनिटं बोलून दाखवा. अजितदादा कागद हातात न घेता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावर 5-6 मिनिटं बोलून दाखवा, महात्मा फुलेंच्यावर 5-6 मिनिटं बोलून दाखवा, छत्रपती शिवाजीराजांच्यावर 5-6 मिनिटं बोलून दाखवा. आपल्या खासदारांनी, आपल्या अशोक बापूंनी वढू तुळापूरला छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक महाविकास आघाडीमध्ये असताना, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना तिथे 250 कोटी रुपये मंजूर करून आणले, त्याच्या भूमिपूजनाचा यांनी कार्यक्रम घेतला. आणि अजितदादा म्हणतात संभाजीराजे एवढ्या निवडणुका लढले तरी हरले नाहीत. म्हणले की नाही म्हणले? पत्रकारित आहेत तिथले सगळे. आता संभाजीराजे निवडणुका लढले होते का युद्ध केलं होतं त्यांनी? त्यांना संभाजीराजाबद्दल 5 मिनिटं बोलता येणार नाही. ते म्हणतात आमचा खासदार अमोल कोल्हे नट आहेत. होय, आमचा खासदार अभिनेता आहे, पण दादा आमचा खासदार नुसता अभिनेता नाही, चरित्र अभिनेता आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला चरित्र अभिनेता काय असतो कळणार बी नाही, कारण तुमचा तिकडे संबंधच नाही. आमच्या खासदारांनी जे काम केलंय ना, ते ऐतिहासिक काम पुढच्या अनेक पिढ्यासाठी करून ठेवलंय आमच्या खासदारांनी. काय नाही, आमच्या कुणाच्या दहाव्याला नाही आले तरी चालतील, आमच्या कुणाच्या लग्नाला नाही आले तरी चालतील, आमचा खासदार संसदेत लढतोय ना, आमची कॉलर टाईट आहे ना, देशातली लोक आमच्या खासदाराचं भाषण ऐकतात. ऐकतात का नाही? आमच्या खासदारांनी जे ऐतिहासिक काम केलंय ना, ते RSS आणि भाजपाने छत्रपती शिवाजीराजांचा इतिहास लपवून ठेवला होता, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास लपवून ठेवला होता, खोटा इतिहास पुढे आणला होता, बदनामीकारक इतिहास पुढे आणला होता. आपल्या डॉक्टर अमोल कोल्हेंनी आपला प्राण तळ हातावर घेऊन, प्रसंगी आपलं घर घाण ठेवून स्वराज्य रक्षक संभाजीराजे मालिका काढली आणि खरा इतिहास लोकांच्या समोर आणला. हे फार मोठं ऐतिहासिक काम झालेलं आहे. कोट्यवधी रुपये देऊन सुद्धा किंवा अजितदादाच्या DPDसीतून हे काम होणार नाही. दुसरं काय केलं आपल्या खासदाराने? तुम्हाला मला प्रश्न विचारायचा आहे, माता माऊल्या या ठिकाणी आहेत. स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका बघण्याच्या आधी तुम्हाला अनाजी पंत माहिती होता का? खरं सांगा, मोठ्याने सांगा. ती मालिका बघायच्या आधी अनाजी पंत कोणाला माहिती होता का? ही अनाजी पंताची पिलावळ अजून मेलेली नाही. संभाजी राजांनी त्या अनाजी पंताला हत्तीच्या पायाखाली दिलं होतं, तो शरीराने मेला असेल, पण ती विचाराची प्रवृत्ती अनाजी पंताची आजही जिवंत आहे, जी संत नामदेव महाराजांपासून, संत ज्ञानेश्वर महाराजांपासून आहे. आपल्या संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी भावंडांना त्या ठिकाणी प्रचंड हाल केले, अपमान केला. आमच्या संत तुकाराम महाराजांच्या गाथा इंद्रायणीत बुडवायला लावल्या. आमच्या शिवाजी महाराजांना दोनदा राज्याभिषेक केला, नव्या नव्या राज्याभिषेकाला विरोध केला. छत्रपती संभाजीराजांना कूटनीती करून, कटकारस्थान करून प्रचंड त्रास दिला. आमच्या महात्मा फुल्यांना मारेकरी पाठवले. आमच्या सावित्रीबाईच्या अंगावर शेण, चिखल, दगडी मारले, अपमान केला. आमच्या राष्ट्रपिता महात्मा गांधींचा खून केला. आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना धर्मांतर करायला भाग पाडलं, बौद्ध धर्म स्वीकारावा लागला बाबासाहेबांना. आमच्या झालं का? मला चिठ्ठी बिठ्ठी देऊ नका, हात जोडून विनंती. मी योग्य वेळेला थांबतो. मला लगेच कळते, लोक सांगतात मला आता थांबा म्हणून. मी अगदी 2 मिनिटं घेतो आणि थांबतो. कुठं आलं आपलं? कुठं आलं होतं? अनाजी पंताची पिलावळ अजून जिवंत आहे. आपले समाज सुधारक डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचा खून याच अवलादीने केला होता. कलबुर्गींचा खून यांनीच केला होता. गोविंद पानसरेंचा खून याच अवलादीने केला होता. आमच्या उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष याच अवलादीने फोडला. पवार साहेबांचा राष्ट्रवादी सुद्धा याच अवलादीने फोडला. आणि ही अवलाद सांगते, मी 2 पक्ष फोडून पुन्हा आलोय.
या अवलादीचं करायचं काय? तुम्ही सगळे शेतकरी आहात, आहेत ना सगळे शेतकरी? एका झाडावर दुसरं झाड आलं त्याला काय म्हणतात? परत एकदा सांगा, मला नीट कळलं नाही, या पत्रकारांना ऐकायला नाही आलं. एका झाडावर दुसरं झाड आलं तर त्याला काय म्हणतात? आता या बांडगुळांचं काय करायचं इलेक्शन मध्ये? यांना घरी बसवायचं सगळ्यांना. तो अमित शहा, ज्याच्या अंगावर गुजरात दंगलीचं रक्त अजून अंगावर आहे, ज्याचे हात अजून रक्ताने माखलेले आहेत, तो अमित शहा, ज्या आपल्या देशाचे सरदार पटेल ज्या खुर्चीवर बसले होते, सरदार पटेल ज्या गृहमंत्री पदाच्या खुर्चीवर बसले होते, ज्याचे हात रक्ताने माखले, तो अमित शहा त्या खुर्चीवर बसला. हे आपल्या देशाचं दुर्दैव आहे. आणि तो अमित शहा महाराष्ट्रात येऊन म्हणतो, शरद पवारांनी काय केलंय महाराष्ट्रासाठी? अमित शहा, तुझाच बॉस नगर बारामतीमध्ये येऊन म्हणला होता, मी पवार साहेबांच्या बोटाला धरून शिकलोय. अरुण जेटली म्हणले होते, बारामती सारख्या देशात 100 बारामती झाल्या पाहिजेत.
भाऊ.
अहो, आता कशाला लांब सांगायचे? या देशाच्या अर्थमंत्री त्या बाई आहेत ना, निर्मला सीतारामन, त्यांनी निवडणुकीला उभं राहायला विरोध केला. त्यांचा नवरा म्हणतो, सगळ्यात जास्ती भ्रष्टाचार या काळात झालाय, बाई उभं राहू नको.
ठीक आहे ना.
आणि ती नाही उभी राहिली बाई.
याला बोला ना सुरेश भाऊला. भाऊ.
इलेक्ट्रॉल बॉन्ड 6,000 कोटीचा घोटाळा केला. नोटाबंदीचे दोन फायदे सांगा, भाजपला विचारलं तर सांगता येत नाही. अजित दादा, तुम्ही म्हणता मोदी शिवाय पर्याय नाही. अजित दादा, नोटाबंदीचे दोन फायदे सांगा. कदाचित तुम्हाला फायदा झाला असेल दादा, पण आमच्या सामान्य शेतकऱ्याला कोणाला फायदा झाला नाही. झालाय का कोणाला फायदा नोटाबंदीचा? 2000ची नोट काढली, परत गायब केली, कुठं गेली कुणास ठाऊक. अजित दादा म्हणतात मी सगळं केलंय. अजित दादा, मला तुम्हाला जाहीर सवाल आहे. आमचे स्वर्गीय आर.आर. आबा पाटील, ज्यांच्या नावावर योजना सांगितल्या जातात, संत गाडगे बाबा स्वच्छता अभियान कुणी राबवलं? आर.आर. आबांनी राबवलं. महात्मा गांधी तंटामुक्त अभियान कुणी आणलं? आर.आर. आबांनी आणलं. डान्स बार बंदी कुणी केली? आर.आर. आबांनी केली. गुटखा बंदी कुणी केली? अजितदादांनी काय केलं तुम्हाला कुणाला सांगता येईल का हो? म्हणजे पवार साहेबांच्या नावावर कर्जमाफी सांगितली जाते. पवार साहेबांनी या पुणे जिल्ह्यातली ब्रिटिश काळातली दोन चार धरणं जर सोडली तर पुणे जिल्ह्यातल्या तुमच्या टिंब्यापासून तिकडे वरसगाव चासकमान पर्यंत सगळी धरणं पवार साहेब मुख्यमंत्री असताना झाली हो. अजितदादा, तुम्ही एखादं धरण बांधलं का?
भरलं भरलं, बांधलं नाही भरलं.
मी नाही म्हणत बाबा, तुम्ही म्हणताय. या अजितदादांना कशाचं स्वप्न पडलं माहित नाही. हे म्हणतात पवार साहेब 2014लाच तिकडे निघाले होते, 2017ला निघाले होते, 19ला निघाले होते आणि मला पाठवलं होतं. अरे पण पवार साहेब नाही ना तिकडे गेले. पवार साहेब भाजपला जसा तो मदारी माकडांना नाचवतो ना, तसे पवार साहेब तुम्हाला हे बीजेपी वाले जेलमध्ये टाकतील म्हणून भाजपाला मदारासारखं असं माकडासारखं नाचवत होते व 7-8-10 वर्ष भाजपला खेळवत होते पवार साहेब. भाजप बरोबर पवार साहेब गेले नाहीत. तुम्हाला घाई झाली होती, कारण भ्रष्टाचार्यांचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी, सध्या चाललंय नाटक. काय मोदी की गॅरंटी? जो सबसे बड़ा भ्रष्टाचारी वो सबसे बड़ा पदाधिकारी, ये है मोदी की गॅरंटी. भोपाळला आरोप केला 70,000 कोटीचा, पाचव्या दिवशी उपमुख्यमंत्री केलं यांना. फडणवीस बोंबलत होते, म्हणले गाडी भरपूर आहेत माझ्याकडं. तो किरीट सोमय्या, त्याचा व्हिडिओ आला होता बघा, तो किरीट सोमय्या कुठं गायब झाला माहित नाही. सगळ्या राष्ट्रवादीला बदनाम भाजपाने केलं. कुणामुळे बदनाम केलं? राष्ट्रवादी कोणामुळे बदनाम झाली होती? ते सगळे लोक आता तिकडे गेले. मित्रांनो, इथं मोबाईल वापरणारे कोण कोण आहेत? मोबाईल सगळे वापरताय. गुगलवर सर्च करा, फेकू टाका, फेकू. फेकू टाकलं की नरेंद्र मोदींचं नाव येते, चेक करून बघा. आणि टगेगिरी लिहा, टगेगिरी, टग्या टग्या किंवा टगेगिरी लिहून बघा गुगलवर कोणाचं नाव येतंय बघा, चेक करून बघा. मी टीका करत नाही कोणावर, मी आजी दादावर अजिबात टीका करत नाही. दादाला फक्त प्रश्न विचारतोय. सुप्रियाताईंना कुठलाच अधिकार नव्हता हो. पवार साहेबांनी सुप्रियाताईंना फक्त बारामती लोकसभेचं तिकीट दिलं. सुप्रियाताई आणि आपले डॉक्टर अमोल कोल्हे हे दोन खासदार भाजपाच्या सगळ्या खासदारांना भारी पडलेत, लक्षात ठेवा. भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राला कुणीही संसद रत्न ठरला नाही.
पवार साहेब आलेत.
त्या पवार साहेबांच्या.